शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात श्री सिद्धेश्वर देवाचं दर्शन घेऊन महायुती व राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचार शुभारंभाचा नारळ करण्यात आला. यावेळी हजारो शिट्ट्यांचा आवाज घुमला. यावेळी शहरातील भाजप, शिवसेना, शिंदे गट यांच्यासह मित्रपक्ष आणि यड्रावकर समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुरुवातीला ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात शिरोळ विधानसभेचे उमेदवार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दर्शन घेतलं. यानंतर राजर्षी शाहू विकास आघाडीचे प्रमुख माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी संजय पाटील यड्रावकर बोलताना म्हणाले, विकास कामांच्या जोरावर संपूर्ण शिरोळ तालुक्यामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतली. दररोज प्रत्येक गावागावातून पाठिंबा मिळतोय. जयसिंगपूर शहरातील आघाडीच्या सर्व आजीमाजी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी आपापल्या प्रभागात प्रचार यंत्रणा गतिमान करावी. जयसिंगपूर शहरातून आपणास उच्चांकी मतदान मिळण्याकरिता प्रयत्न करावेत असं आवाहन केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष बाळासाहेब भांदिगिरे, धनाजी देसाई, संभाजी मोरे, विमल रुनवाल, रुस्तम मुजावर, मिलिंद शिंदे, दादा पाटील चिंचवाडकर, आदित्य पाटील यड्रावकर, संभाजीपूरचे सरपंच सचिन खुडे, राहुल बंडगर, शामराव बंडगर, राजेंद्र नांद्रेकर, पराग पाटील, सतीश मलमे, संभाजीराजे नाईक, सूरज भोसले, राजेंद्र दाईंगडे, मिलिंद भिडे, सुनील ताडे, रमेश येळगुडकर, रमेश देशपांडे, संजय कुलकर्णी, विक्रम खाडे, स्वरूपा पाटील यड्रावकर, अनुराधा अडके, रेखा देशमुख, प्रेमला मुरगंडे, दीपा झेले, त्रिशला पाटील यड्रावकर, मदनावली चौगुले यांच्यासह भाजप, शिवसेना पदाधिकारी व इतर मित्रपक्ष व यड्रावकर गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.